महिला मेळावा या ठिकाणी होत आहे.
आज रेणापूरमध्ये आम्ही महिला मेळाव्यासाठी आलो होतो. भयंकर मोठ्या संख्येमध्ये महिला इथं आलेल्या आहेत आणि महिला मेळावा आमचा सक्सेसफुल झालेला आहे.
जिल्ह्या
आता पहिला मेळावा मेळावा हा आमचा पहिलाच महिला मेळावा आज आहे आणि तो चांगल्या पद्धतीने महिला मेळावा झालेला आहे.
एक आणि महिलांना काय?
महिला मेळाव्याला आम्ही सांगितलं सगळ्यांना की मतदान कशासाठी करायचं आहे, आमच्या पक्षाला का निवडून द्यायचं आहे, या सगळ्या आम्ही त्यांना गोष्टी समजवलेल्या आहेत आणि त्यानिमित्ताने आमचे उमेदवार हे विजयी होतील यात काही शंका नाही.
महिलांचा प्रतिसाद कसा आहे?
खूप मोठा मोठ्या संख्येने इथं महिला आलेल्या आहेत, त्यामुळे महिला मेळावा हा यशस्वीरित्या पार पडलेला आहे.
बदल होईल?
नक्कीच.
आपण महिला मेळावा घेत आहे महाविकास आघाडीच्या वतीने.
देशामध्ये गेली दहा वर्ष जे केंद्रशासित सरकार आहे त्यांच्या काही घेतलेल्या निर्णयानं, त्यांच्या अंमलबजावणीमध्ये मोठे विषय झालेले की महिला सुरक्षितता हा एक मोठा विषय झालेला आहे. प्रत्येक राज्यामधून आपण पेपरला वाचतो, मीडियामध्ये बघतो की अतिशय भिन्न पद्धतीचे अत्याचार महिलांवर होत असताना त्या सरकारनं कुठल्याच कुठल्या पद्धतीची भूमिका घेतली नाही, दोषींना कधी कायदा केला नाही, सक्त शासन केलं नाही. त्याच्यामुळे महिलांमध्ये एक मोठी असंतुष्टता आहे. हे एक भाग झाली की महिला सुरक्षितेवर एक विषय झाला, पण प्रत्येक मोठी सगळ्यात मोठी झळ जर महिलांना बसत तर ते खऱ्या अर्थानं महागाईची आहे. प्रत्येक गृहिणीचं घरचं बजेट खराब झालेलं आहे. ते गॅसचं सिलेंडर आदरणीय मनमोहन सिंगाच्या काळामध्ये चारशे रुपयाचं होतं, आता ते बाराशे रुपयाचं झालं आहे. निवडणुका समोर आले की एखादा शंभर रुपये ते कमी करतात आणि त्याच्याबद्दल त्याचा प्रचार होतो. पण आपण कुठेतरी बघितलं पाहिजे की चारशेचा सिलेंडर अकराशेचा बाराशेचा विकला जातो. आपल्या प्रत्येक घरगुती मालाच्या किमती जर आपण बघितल्या त्याच्यामध्ये प्रत्येक आयटम त्यामध्ये वाढलेला आहे. दुधाच्या किमती घ्या, तेलाच्या घ्या, डाळीच्या घ्या, ज्या काही घरगुती लागणारा आयटम असतो, मुलांच्या पुस्तकावर जी एस टी आहे. अनेक अशा गोष्टीमधून महिला अडचणीत आहेत की घर कसं चालवावं, मुलांच्या हाताला रोजगार नाही. जे मुलं त्यांनी शिकवली, कापून मुलं शिकवली, त्या मुलांना आता हाताला नोकरी नाही. नोकरी देण्याचं आश्वासन होतं, त्या मुलांना नोकरी नसल्यामुळे त्यांची लग्न होत नाही, कुटुंब प्रस्थापित होत नाही. या सगळ्या अडचणी या महिलांच्या असल्यामुळं आपल्या महिला मेळाव्यामध्ये मोठ्या संख्येमध्ये महिलांनी निर्धार केलेला आहे. ह्यावेळेस लातूरच्या लोकसभेमध्ये डॉक्टर शिवाजी काळगेच निवडणूक जिंकून पुढे जातील आणि हा आशीर्वाद, हा विश्वास आम्हाला महिलांच्या मेळाव्यामधून आज मिळाला.
बदल घडेल महिलांच्या?
शंभर टक्के बदल घडेल. तुम्ही महिलांची संख्या बघताय, महिलांजवळ जरी आपण जाऊन संवाद साधला, त्यांच्याकडे जरी प्रतिक्रिया विचारली, जे दहा वर्षामध्ये जे सरकारनं आश्वासन दिले की त्या आश्वासनांना आम्ही येणाऱ्या काळामध्ये फसणार नाही. आता कुठेतरी वेळ आलेली आहे की ज्यांनी चांगलं काम केलं नाही, जे सांगितलं ते केलं नाही आणि जे करू पाहताय, जे आमचे प्रश्न जाणून त्या महिलांचे प्रश्न पुढं करताय, त्या विचाराच्या मार्ग जो काँग्रेसचा विचार आहे, ज्यांनी नेहमीच महिलांसाठी काम केलं, देशाचे पहिले पंतप्रधान महिला काँग्रेसनं दिल्या, पहिल्या राष्ट्रपती महिला काँग्रेसनं दिल्या, अनेक अशा गोष्टींमध्ये महिलांना पुढं नेऊन काँग्रेसनं काम केलं. तर तोच विचार महिलांच्या हक्काचा आणि सुरक्षिततेचा घेऊन आम्ही महिलांसमोर जातो. या देशामध्ये येणाऱ्या काळामध्ये महिला जरूर बदल घडवतील.